रेव्ह पार्टी म्हणजे नक्की काय? काय असते रेव्ह पार्टी? रेव्ह पार्टी म्हणजे नक्की काय? कोण असतात हे चेहरे आणि त्यांनी नेमकं काय केलं? चला पाहूया आजपर्यंतच्या सगळ्यात गाजलेल्या रेव्ह पार्टी प्रकरणांची सविस्तर कहाणी. रेव्ह पार्टी म्हणजे नेमकं काय असतं? तर रेव्ह पार्टी म्हणजे एक अशी पार्टी जी सामान्यतः रात्री उशिरा सुरू होते आणि पहाटेपर्यंत चालते. या पार्टीमध्ये जोरदार म्युझिक, डिस्को लाईट्स आणि लोकांचा प्रचंड जल्लोष असतो. अशा पार्टीमध्ये इलेक्ट्रॉनिक डान्स म्युझिक म्हणजेच EDM, trance, techno यांसारख्या संगीत प्रकाशनांचा वापर केला जातो. डीजेद्वारे उच्च आवाजात संगीत वाजवले जाते आणि लोक नृत्य करत असतात. रेव्ह पार्टी या विशेषतः खाजगी ठिकाणी म्हणजेच फार्म हाऊस, रिसॉर्ट, डोंगराळ भाग किंवा उच्चभ्रू अपार्टमेंट्समध्ये आयोजित केल्या जातात. या पार्टीचं लोकेशन सहसा गुप्त ठेवलं जातं आणि त्यामध्ये सहभागी होणाऱ्यांना फक्त आमंत्रणाद्वारेच प्रवेश दिला जातो. रेव्ह पार्टीची एक गंभीर बाजू म्हणजे तिथे अनेक वेळा बेकायदेशीर कृती होतात. या पार्टीमध्ये अंमली पदार्थांचे जसे की MDMA, cocaine, LSD सेवन केलं जातं. याशिवाय मोठ्या प्रमाणावर दारू, हुक्का आदींचे सेवनही केलं जातं. काही वेळा या पार्टीमध्ये गैरवर्तन, असभ्य आणि अश्लील वागणूक किंवा सामाजिक मर्यादा तोडणाऱ्या गोष्टीही घडतात. त्यामुळे रेव्ह पार्टी म्हणजे फक्त मजा नव्हे, तर अनेकदा ती एक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली घटना ठरते. भारतीय कायद्यानुसार अशी पार्टी जर अंमली पदार्थांसह बेकायदेशीर दारू विक्री किंवा विनापरवानगी आयोजित केली गेली तर ती पूर्णतः बेकायदेशीर ठरते. अशा घटनांवर पोलिसांकडून छापे टाकले जातात आणि दोषींवरती कठोर कारवाई केली जाते. अनेक वेळा पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यावर, शेजाऱ्यांनी तक्रार केल्यावर किंवा सोशल मीडियावरती फोटो किंवा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर कारवाई केली जाते आणि त्यातून बाहेर येतात अनेक धक्कादायक नावे, बॉलिवूड स्टार्सपासून ते राजकारणातील मोठ्या नेत्यांपर्यंत. 2021मध्ये मुंबईच्या क्रूजवर चाललेल्या एका रेव पार्टीवर NCBने धाड टाकली आणि अटक केली गेली शाहरुख खान याचा मुलगा आर्यन खानला. या प्रकरणाने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले. आर्यनसोबत इतर काही लोकांनाही अटक झाली होती. त्यांच्यावर ड्रग्ज बाळगणे आणि सेवन केल्याचा आरोप होता. पुढे तपासात काही गोष्टी स्पष्ट झाल्या, काही नाही. पण एक गोष्ट निश्चित की हे प्रकरण राजकारण, धर्म, फिल्म इंडस्ट्री, मीडिया आणि पोलीस यांच्यातील संघर्षाचं प्रतीक ठरलं. बॉलिवूड अभिनेता अर्जुन रामपाल आणि त्याची गर्लफ्रेंड गॅब्रिएला डेमेट्रियाडस यांचं नावही ड्रग्ज प्रकरणात आलं होतं. त्यांच्या घरीही NCBने छापे टाकले होते. त्यांच्या नातेवाईकांकडे अंमली पदार्थ सापडल्याचं सांगितलं गेलं. अर्जुनने हे आरोप नाकारले, मात्र त्याचं नाव बराच काळ माध्यमांमध्ये चर्चेत होतं. आर्यन खान प्रकरणात एक नाव पुढे आलं, इम्तियाज खत्री. तो एक बिल्डर असून त्याचे अनेक बॉलिवूड कलाकारांशी संबंध आहेत. त्याच्यावर ड्रग्ज रॅकेटमध्ये सहभागी असल्याचा संशय होता. तो अनेक रेव पार्टीचा आयोजक म्हणून चर्चेत आला होता. 2012मध्ये बंगलोरमधील एक रेव्ह पार्टी, यात अनेक IT professionals आणि मॉडेल्स अडकले होते.
गोव्यातील अनेक फार्म हाऊसेस, पार्टीज येथे अनेकदा परदेशी पर्यटक, बॉलिवूड कलाकार आणि स्थानिक राजकीय मंडळींचं नाव समोर आलं आहे. मुंबईतील बांद्रा आणि अंधेरीतील क्लब्स येथे अनेकदा बिनधास्त पार्ट्या केल्या जातात आणि नंतर त्यात ड्रग्ज प्रकरण उघड होतं. या सगळ्या घटना एकच गोष्ट स्पष्ट करतात, रेव्ह पार्टी ही फक्त मजा नसून गुन्हेगारी आणि राजकीय सामाजिक नातेसंबंधाची एक गुंतागुंत आहे. सेलिब्रिटी, राजकारणी, उद्योजक यांचा अनेकदा ड्रग्ज नेटवर्कशी संबंध आढळतो. पोलीस यंत्रणा आणि माध्यमं त्यांच्या तपासात गुंतलेली असतात, पण अनेकदा कारवाई थांबते ती राजकीय दबावामुळे. रेव्ह पार्टी ही केवळ नाच गाण्याची जागा नाही, तर ती अनेकदा गैरकृत्यांची, व्यसनांची आणि बेकायदेशीर क्रियाकलापांची केंद्रबिंदू ठरते. सामान्य माणसांसाठी ही केवळ बातमी असते, पण त्या बातमीमागे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत असतं. समाजातील प्रसिद्ध लोकच जर असे वागत असतील तर तरुण पिढी काय शिकणार? रेव्ह पार्टीमध्ये सहभागी होणे हे केवळ आरोग्याच्या दृष्टीनेच नव्हे, तर कायदेशीरदृष्ट्यासुद्धा अत्यंत धोकादायक आहे. अंमली पदार्थांमुळे मानसिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते, तर अटक आणि गुन्हेगारी नोंदींमुळे व्यक्तीचे करिअर आणि भवितव्य अंधारात जाऊ शकते. या पार्टीतून ब्लॅकमेलिंग, फसवणूक आणि बदनामी होण्याचे प्रकारही वाढले आहेत. म्हणून रेव्ह पार्टी ही केवळ पार्टी नसून अनेकदा गुन्हेगारीचं जाळं, राजकीय संबंध आणि समाजातील भ्रष्ट प्रवृत्तीचं दर्शन घडवणारी गोष्ट ठरते. तरुणांनी याकडे आकर्षित होण्याऐवजी जागरूक राहून अशा पार्टीपासून दूर राहणं हेच शहाणपणाचं आहे. समाजात काय चांगलं आणि काय वाईट हे ओळखणं ही आजच्या पिढीची मोठी जबाबदारी आहे.